गेल्या 65 वर्षांपासून विकासाचा कोणताही दृष्टिकोन नसलेली राहुल गांधींची काँग्रेस भाजपवर टीका करत आहे. देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल, असा घणाघात भाजपा व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला. लोकसभा निवडणुकीसाठी शनिवारी दक्षिण सोलापूर विधानसभेत आयोजित गाव भेट दौऱ्यावेळी कंदलगाव येथे झालेल्या सभेत आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, जिल्हा नियोजन समिती सदस्य आप्पासाहेब पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर चेनगोंडा हविनाळे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, अण्णाराव बारासारे, प्रशांत कडते, प्रकाश कोरे आदी उपस्थित होते.
एक काळ होता की गरीबाच्या घरात फक्त गॅस दुसऱ्याच्या घरामध्ये असायचा, बरोबर ना? त्याच्या घरातच गॅस असायचा ना पूर्वी. कुठेतरी एखाद्या घरामध्ये गावात गॅस कोणा घरात असेल. मोदीजीमुळे घरात गॅस आले. म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा आणण्याचं काम केलं. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याला राजीव गांधीचे की दिल्लीतून 1 रुपया पाठवला तर खाली लोकांपर्यंत 15 पैसे, बरोबर ना? राजीव गांधी मोदीतून बटन दाबतात आणि तिथं 6,000 पाठवले, 6,000 शेतकऱ्याच्या अकाउंटवर येतात. ते भारतीय जनता पार्टीमुळेच झालं. 2 लाख रुपये आपल्या गावाला सुद्धा, या गावडवाडी गावाला थेट मी दिल्लीतून बापूंच्या मध्ये 52 रुपयाची प्रत्येक आणि मागणीच्या डोक्यावरचा हंडा पाहिजे याची मोदींना दिसून आहे. दिल्ली ठिकाणी आपल्यासाठी का म्हणून आपल्याला या पुण्य त्याचा डीपीआर केला आणि 52 लाख या गावात.